कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
श्रीवर्धनमध्ये खासदार सुनील तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली डिजिटल सातबारा वाटप व आढावा बैठक. आज श्रीवर्धन तहसील कार्यालयात खासदार सुनीलजी तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली डिजिटल सातबारा वाटप व विविध विकास कामांचा आढावा घेण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस अनेक प्रशासकीय अधिकारी, जनप्रतिनिधी आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. बैठकीत श्रीवर्धन शहरातील पर्यटन व्यवसाय अधिक बळकट कसा करता येईल याबाबत महत्त्वपूर्ण चर्चा झाली. शहरात व समुद्र किनाऱ्यावर वाढत चाललेली ट्रॅफिकची समस्या लक्षात घेता त्यावर तात्काळ उपाययोजना करण्याची गरज व्यक्त करण्यात आली. याशिवाय घोडे मालक रात्रीच्या वेळी घोडे मोकळे सोडत असल्याने शहरात अस्वच्छता पसरत आहे. यावर कडक कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. यावेळी डेपो मॅनेजर तांबोळी यांना सूचित करण्यात आले की अलिबाग मार्गे धावणारी एस टी बस सेवा नियमित सुरू ठेवावी, कारण ही सेवा बंद झाल्यास जिल्ह्याच्या ठिकाणी ये जा करणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. श्रीवर्धन समुद्रकिनाऱ्यालगतची जमीन ही फॉरेस्ट विभागाच्या अखत्यारीत येते, त्यामुळे नगरपालिकेला त्या भागात काम करताना अडचणी येत आहेत. हे लक्षात घेता फॉरेस्ट विभागाचे अधिकारी व नगरपालिकेचे अधिकारी यांच्यात समन्वय साधून विकास कामे करावीत, अशी सूचना बैठकीत करण्यात आली. यासाठी आवश्यक निधी देण्यास खासदार सुनील तटकरे यांची भूमिका सकारात्मक असल्याचे स्पष्ट करण्यात आले. या बैठकीत सर्व संबंधित अधिकाऱ्यांना त्वरित कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले असून नागरिकांच्या समस्या दूर करून पर्यटन व्यवसायाला चालना देण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्यात येणार असल्याचे ठाम प्रतिपादन खासदार तटकरे यांनी केले. के के न्यूज कोकणसाठी प्रतिनिधी नईम दळवी, श्रीवर्धन.
करणार आहे आणि यावर्षी जर काही पुन्हा तशी संधी ताईंना मिळाली तर आणखीन तेवढ्याच रकमेचा रस्ता हा आपण सुचवतो आहोत. माझ्या मनातली हीच इच्छा आहे की टोल आंबेतपासून बागमांडलापर्यंत येणारा रस्ता, बागमांडलापासून जसोलीपर्यंत येणारा रस्ता असेल, जे की नानवली, सर्वे, आजगाव मार्गे, दिव्यागरवरून भरडखोल, कोंडिवली मार्गे हा येणारा रस्ता असेल. त्याबरोबर की लोणेरा ते श्रीवर्धन, माणगाव ते म्हसाळ मार्गे श्रीवर्धन आणि इंदापूर मांदाड बाबरे मार्गे म्हसाळपूर श्रीवर्धन ही सगळी वाहतुकीची साधनं उत्तम झाली तर पर्यटक आपोआप वाढू शकतात. पंधराशे कोटी रुपयाच्या मगरदांडा तुरबाडीच्या कामाची सुरुवात झाली. आज मी बागमांडला होतो तर बागमांडला बाळपूरच्या कामाची सुद्धा सुरुवात त्या ठिकाणी झाली. त्यामुळे दोन वर्षाच्या कालावधीमध्ये ही पुलाची बांधकामं आयकॉनिक डिझाईन सह ज्यावेळेला पूर्ण होतील त्यावेळेला मोठ्या प्रमाणावरती पर्यटक वाढू शकतात. अशा वेळेला या पायाभूत सुविधांच्यामध्ये कशी वाढ करता येईल, येणाऱ्या पर्यटकांना येण्यासाठी अधिक कसं आकृष्ट करता येईल या दृष्टिकोनातून स्थानिकांचं काही सहकार्य, थोडंसं नियम आणि त्या नियमाचं पालन हे करण्याची जर काय मानसिकता आपण सर्वांनी दाखवली तर शहरामधल्या येणाऱ्या पर्यटनाच्या वरती आधारित असलेला व्यवसाय चौपट पाचपट पद्धतीने वाढू शकतो. त्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांचे प्रयत्न आहेत. इथल्या श्रीवर्धन शहरातल्या ग्रामीण भागातल्या नागरिकांचं सहकार्य मिळावं. मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन महत्त्वाचे प्रस्ताव, तीर्थक्षेत्र पर्यटनाचा प्रस्ताव दक्षिण काशी असलेला हरिहरेश्वरचा असेल, मारळच्या परिसरामधला दुसरा असेल, हे मंजूर झाले. दिवेआगरसाठीचा स्वतंत्र प्रस्ताव सत्तर कोटी रुपयाचा पंतप्रधानांना पत्र दिल्यावर पंतप्रधान कार्यालयाने त्याची गंभीर नोंद पंतप्रधानांच्या आदेशाने घेतल्याच्या नंतर तो विषय केंद्रीय पर्यटन मंत्र्यांच्याकडे गेला आणि केंद्रीय पर्यटन मंत्र्यांनी त्यांच्या डी ओ लेटरच्याद्वारे महाराष्ट्राच्या सरकारला कळवलेला आहे की हा प्रस्ताव ताबडतोब पाठवा, कारण पंतप्रधान कार्यालय त्याचा पाठपुरावा करत आहे. मला अभिमान वाटतोय की एक आमदार खासदार असताना देशाचे पंतप्रधान माझ्या विनंतीनुसार एका छोट्याशा विकासाच्या कामाला इतक्या मोठ्या प्रमाणासाठी अभिमानास्पद आहे. तो प्रस्ताव सुद्धा लवकरात लवकर पर्यटन विभागाच्या मार्फत दिल्लीला कसा जाईल असा माझा प्रयत्न आहे आणि याच अधिवेशनामध्ये त्याला मान्यता मिळवली तर जवळपास सत्तर ऐंशी कोटी रुपयाचा दिवेआगरचा ॲक्वारियम प्लस बेस असलेला अन्य प्रस्ताव हा दिवेआगरच्या परिसरामध्ये सुद्धा होऊ शकतो. त्याच्यामुळे येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येत काही हजार पटीने त्या ठिकाणी वाढ होऊ शकते. अशा पायाभूत सुविधा निर्माण करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करतो आहोत. आपल्या सर्वांचं सहकार्य नेहमीच मिळत आलं, पुढेही सतत मिळावं.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.